नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, आज आपण आपल्या पिकांचा पीक विमा कसा काढायचा आणि तो काढताना कोणती काळजी घ्यायची हे पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन सरकारी सुविधांविषयी माहिती सर्वात आधी मिळेल. सर्वप्रथम आपण थोडक्यात समजून घेऊया की ही प्रधानमंत्री pik vima yojana म्हणजे नक्की काय आहे. ही भारत सरकारची एक महत्त्वाची योजना आहे, जी शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, कीटकांचा प्रादुर्भाव किंवा रोगांमुळे पिकांचं नुकसान झाल्यास या योजनेतून तुम्हाला नुकसान भरपाई मिळू शकते. आता आपण या योजनेत कोणकोणती पिके समाविष्ट आहेत ते पाहू. खरीप हंगामात या योजनेत 14 पिकांचा समावेश आहे. यामध्ये भात, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, भुईमूग, तीळ, कारळे आणि कांदा ही पिके समाविष्ट केली आहेत. रब्बी हंगामात गहू, रब्बी ज्वारी, हरभरा, उन्हाळी भात आणि रब्बी कांदा यांचाही समावेश केलेला आहे. या पिकांमध्ये वेळोवेळी बदल होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर पीक विमा काढायचा असेल तर त्यासाठी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धत. सर्वप्रथम तुमच्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरवर pmfby.gov.in ची लिंक ही अधिकृत वेबसाईट उघडा. वेबसाईटवर शेतकरी अर्ज किंवा शेतकरी कॉर्नर पर्यायावर क्लिक करा. तुमचे नाव, मोबाईल नंबर आणि आधार क्रमांक टाकून नोंदणी करा. नोंदणीनंतर तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड मिळेल. त्याचा वापर करून लॉग इन करा. त्यानंतर तुमच्या शेतातील पिकाचा प्रकार निवडा. उदाहरणार्थ भात, सोयाबीन, कापूस असे. यानंतर हेक्टरमध्ये क्षेत्र आणि हंगाम खरीप किंवा रबी असे निवडा. ही सर्व माहिती भरून झाल्यावर विचारलेली कागदपत्रे अपलोड करा. त्यानंतर प्रीमियम भरा. हे payment online UPI, debit card किंवा नेट बँकिंगद्वारे करा. अशा प्रकारे तुमचा फॉर्म भरून होईल. फॉर्म भरून झाल्यावर पेमेंट पावती आणि अर्ज फॉर्म डाउनलोड करा. या दोन्ही गोष्टी भविष्यात क्लेमसाठी उपयोगी पडतील. ऑफलाईन पद्धत. ऑफलाईन फॉर्मसाठी तुमच्या गावातील जवळच्या CSC common service centre किंवा आपले सरकार सेवा केंद्राला भेट द्या. त्यांना पीक विमा फॉर्म भरायचा आहे असे सांगा. त्यानंतर त्यांनी विचारलेली सर्व माहिती आणि कागदपत्रे CSC चालकाला द्या. फॉर्म भरून झाल्यावर पेमेंट करा. अशा प्रकारे तुमचा फॉर्म भरून होईल. फॉर्म भरून झाल्यावर अर्जाची पावती जपून ठेवा. या दोन्ही गोष्टी भविष्यात क्लेमसाठी उपयोगी पडतील. आता आपण पीक विमा काढण्यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती ते पाहू. आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा आणि 8 उतारा, पीक पेऱ्याचे घोषणापत्र. यामध्ये तुम्ही कोणते पीक घेतले आहे आणि किती क्षेत्रावर लागवड केली आहे याची माहिती लिहावी. हा फॉर्मॅट साध्या कागदावर लिहून अपलोड करावा. पीक विमा काढताना बऱ्याच फ्रॉड करणाऱ्या कंपन्या या शेतकऱ्यांना फसवत असल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्यामुळे मी तुम्हाला काही विश्वासार्ह कंपन्यांची नावे सांगत आहे, तर तुम्ही या कंपन्याच्या माध्यमातून पीक विमा काढू शकता.
बजाज अलियांज जनरल इन्शुरन्स खाजगी क्षेत्रातील विश्वासार्ह कंपनी जी pmfby अंतर्गत काम करते. HDFC Ergo general insurance चांगली सेवा आणि जलद क्लेम सेटलमेंटसाठी ओळखली जाते. ICICI Lombard general insurance विश्वासार्ह आणि शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय. आणि SBI general insurance state बँकेशी संबंधित, विश्वासार्ह आणि पारदर्शक सेवा. तुमच्या जिल्ह्यात कोणती विमा कंपनी अंतर्गत काम करते हे सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर तपासा. विमा काढताना काय काळजी घ्यावी? पीक विमा काढताना पुढील गोष्टींची काळजी घ्या. आधार कार्ड, बँक खाते आणि सातबारा उतार्यावरील नाव एकसारखे असावे. अपलोड केलेली कागदपत्रे स्पष्ट आणि वाचण्यायोग्य असावीत. शेताचे अचूक क्षेत्र. शेतातील पिकाचे क्षेत्र हेक्टरमध्ये अचूक नोंदवा. चुकीचे क्षेत्र नोंदवल्यास क्लेम नाकारला जाऊ शकतो. जर तुम्ही मिश्र पिके, मिक्स क्रॉपिंग घेत असाल तरच हा पर्याय निवडा आणि पिकांचा रेशो व्यवस्थित भरा. पेमेंट केल्यानंतर पावती घ्या आणि ती जपून ठेवा. पावतीशिवाय विमा रद्द करता येणार नाही. CSC चालकाने जास्त रक्कम मागितल्यास तक्रार नोंदवा. तुमच्या पिकाची नोंद ई पीक पाहणी पोर्टलवर करा. फक्त अधिसूचित पिकांचाच विमा काढा. मित्रांनो, पीक विमा अर्जाची अंतिम मुदत संपण्याआधीच तुमच्या पिकांचा विमा काढून घ्या. विमा योजनेबाबत तुमचे काही गैरसमज असतील तर कृषी विभाग किंवा CSC केंद्राशी संपर्क साधा. जर तुम्हाला नवीन पीक विमामध्ये झालेले बदल याची माहिती पाहायची असेल तर ती माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, ती तुम्ही पाहावी. शेतकरी बांधवांनो, पीक विमा हा तुमच्या शेतीसाठी एक सुरक्षा कवच आहे. ही योजना तुम्हाला नैसर्गिक आपत्तींपासून संरक्षण देऊ शकते. त्यामुळे वेळेत अर्ज करा, योग्य माहिती भरा आणि तुमच्या पिकांचं रक्षण करा. जर तुम्हाला योजनेबद्दल आणखी काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तिथे जाऊन ते तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.